modi ka Parivar हे सकाळपासून ट्विटरवर आणि सोशल मीडियावर चांगलंच चर्चेत आलंय. त्यातच देशातले बहुतांश कॅबिनेट मंत्री असो वा भाजपची दिग्गज नेते मंडळी यांनी आपल्या सोशल मीडियावर नावं बदलली आहेत. म्हणजे त्यांनी आपल्या नावापुढे मोदी का परिवार असं लावलंय. त्यामुळे एका रात्रीत असं काय घडलं की मोदी का परिवार हे ट्रेंड होतंय आणि सगळे भाजप नेते आपण मोदींचा परिवार असल्याचं म्हणतायत, ते जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असो, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असो, भाजपा अध्यक्ष JP Nadda असो, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे नेते विनोद तावडे, मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांच्यासह अनेकांनी सोशल मीडियावरील आपली प्रोफाईल नावं बदलली आहेत. आपल्या बायोतही त्यांनी मोदी का परिवार असा बदल केलाय. तर हे सगळं घडलं आणि घडतंय ते म्हणजे lalu prasad yadav यांच्यामुळे. त्याचं झालं असं की मागील काही दिवसांपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी घराणेशाही परिवारवादावरून विरोधकांना धारेवर धरतायत. मग यावरूनच लालूंनी काल पंतप्रधान मोदींवर वैयक्तिक टीका केली. बिहारमधल्या पाटण्यात बोलत असताना लालूंनी थेट मोदींचा परिवारच काढला. यावेळी लालू काय म्हणाले तुम्हीच पहा.
ये मोदी क्या है? मोदी कोई चीज है क्या? ये narendra modi आजकल परिवारवाद पर हमला कर रहे हैं। अरे भाई, तुम बताओ ना कि तुमको क्यों परिवार में कोई संतान नहीं हो तुमको हुआ, बताओ। ज्यादा संतान होने वाले लोगों को बोलता कि परिवारवाद है, परिवार के लिए लोग लड़ रहे हैं। तुम्हारे पास परिवार नहीं है और तुम्हारी माताजी जब, और तुम हिंदू भी नहीं है, तुम्हारी माताजी का जब देहावसान हो गया तो हर हिंदू अपने मां के शोक में केस दाढ़ी बनवाता, दाढ़ी छिलवाता। क्यों नहीं छिलवाया बताओ, क्यों नहीं छिलवाया?
आता लालूंनी थेट मोदींना परिवारवादावरून लक्ष्य केलं म्हटल्यावर भाजप कसं शांत बसेल? त्यामुळे मोदींआधी भाजपच्या दिग्गज नेत्यांनी मोदींच्यावर झालेल्या आरोपांना एक प्रकारे प्रत्युत्तर दिले. ते म्हणजे त्यांनी आपलं सोशल मीडियावरचं नाव बदललंय आणि बायो बदललंय. तर तिकडे तेलंगणातल्या एका सभेत मोदींनीही लालूंच्या आरोपांना उत्तर दिलंय. यावेळी मोदी म्हणाले, 140 कोटी जनता हीच माझा परिवार, ज्यांचं कोणी नाही तो मोदींचा आणि मोदी सुद्धा त्यांचा.
अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी lalu prasad yadav यांनी केलेल्या टीकेला उत्तर दिलंय. त्यामुळे आता एका रात्रीत असा काय चमत्कार घडला की देशात मोदींचा परिवार वाढला, याचं उत्तर आपल्याला या व्हिडिओतून मिळालं असेलच. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. राजकीय बातम्यांसाठी isakal.com या आमच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. सकाळचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओसुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.